नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Nevari तालुका कडेगाव येथील स्वप्नाली चव्हाणने वकिलीची परीक्षा देत आजोबांचे स्वप्न पूर्ण केले. स्वप्नालीच्या या यशाबद्दल नेवरी ग्रामपंचायतीने तिचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. यावेळी कार्यक्रम प्रसंगी स्वप्नाली चव्हाण मनोगतात म्हणाली की मला खरं तर सी ए व्हायचं होतं, पण वकिलीच्या माध्यमातून मी लोकांची चांगली सेवा करू शकते म्हणून मी ही दिशा निवडली. या यशात मला माझ्या कुटुंबियांनी साथ दिल्यामुळेच मी हे यश मिळवू शकले. ग्रामस्थांनी केलेल्या सत्काराबद्दलही तिने आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ प्रमिलाताई साळुंखे, उपसरपंच हर्षल ननवरे, माजी उपसरपंच राजेंद्र महाडिक, दत्तात्रय महाडिक, चंद्रकांत ठोंबरे, विठोबा चव्हाण, अनिल पवार, युवा नेते इंद्रजित साळुंखे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. तर नेवरी जिल्हा परिषद शाळेत युवा नेते किरण चव्हाण, दत्तात्रय महाडिक, ढवळे सर यांनी बुके देऊन यथोचित सत्कार केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा नेते इंद्रजित साळुंखे यांनी केलं. कार्यक्रमात नेवरीतील दिलीप सुकटे, रमेश महाडिक, मानसिंग महाडिक, सोमनाथ चव्हाण, सुहास चव्हाण, विजय चव्हाण आदींसह चव्हाण कुटुंबियावर प्रेम करणारे युवक कार्यकर्ते उपस्थित होते. Mahesh Pawar, seven star news, Vita.